बघा, कारण काही लावू शकतात.
कारण तेच आहे ना.
हे सरकार, या सरकारला, या सरकारमध्ये थोडी दमक असती तर या सरकारनी, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला असता आणि लोणीकरनी आणि राज्याच्या कृषी मंत्र्यांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा सातत्यानं अपमान केला त्या पद्धतीची भूमिका मांडली असती, त्यांनी चूक मान्य केली असती, त्यांच्यावर कारवाई केली असती आणि राज्याच्या शेतकऱ्यांची माफी मागितली असती. पण राज्याचा मुख्यमंत्री, मी अध्यक्षाच्या दालनापर्यंत, मी अध्यक्षाच्या आसनापर्यंत पोहोचलो, ते मी अपमान केला अध्यक्षाचा, अध्यक्षाला मी धमकवलं, अशा पद्धतीचं त्यांनी रेकॉर्डवर आणलं.
आसनापर्यंत.
मी पण विधानसभा अध्यक्ष राहिलो, मलाही नियम माहिती आहेत, पण अध्यक्ष ज्यावेळेस जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करते, विरोधकांचा आवाज दाबना दाबतो, त्यावेळेस विरोधकांना ही भूमिका घ्यावं लागते. हे लोकशाहीचं तंत्र आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्र्याचं सर्टिफिकेट जे आहे की मी अपमान केलेला आहे, मुख्यमंत्र्याचा अपमान, मला त्या सर्टिफिकेटची गरज नाही. मी शेतकऱ्यां मी शेतकरी आहे आणि माझ्या शेतकऱ्याचा अपमान कोणी करेल तर ते मी सहन करणार नाही, आमचं पूर्ण दल सहन करणार नाही, ही भूमिका आमची आहे.